नमस्कार मित्रांनो, सावली मैदान देसाईगाव म्हणजे मुंबई बिनजोड क्षेत्रातील एक नामवंत मैदान आणि या मैदानामध्ये अनेक वर्षी खूप मोठ्या मोठ्या अशा चांगल्या शर्यती आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हे मैदान सव्वीस जानेवारीला दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला दिसणार आहे, म्हणजेच काही दिवसांमध्येच हे मैदान येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर यांच्या नियोजनात मित्रांनो भुंगा बैल घाटावरती पळतो. तर मित्रांनो, आपल्याला भुंगा बैलाच्या गाडीवरती विठ्ठल ड्रायव्हर हे दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, विठ्ठल ड्रायव्हर हे आपल्या सर्वांचे व महाराष्ट्राचे एक लाडके व नामवंत हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की विठ्ठल नानांचा बैल म्हणजेच नवीन खरेदी हा देखील या मैदानामध्ये येणार आहे. नानांनी सांगितले की मी मुंबईमध्ये जाऊन या बैलाची देखील शर्यत करणार आहे. त्याचबरोबर त्या बैलाची गाडी ही आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीयवासी रणजित सर निंबाळकर यांच्या नावावरती ते पळवणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, विठ्ठल नाना आणि रणजित सर यांचं खूप चांगलं नातं होतं आणि तेच सरांचं नाव टिकवण्यासाठी नाना नेहमी मेहनत घेत असतात आणि सरांच्या देखील आवडीचं हे सावली मैदान होतं. मागच्या वर्षीच्या काही जुन्या आठवणी तुम्हाला माहितीच असेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.